पुण्यात विकायचे हे Bungalow plot अर्जंट, ह्याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आहे. आपल्याला जाणून घ्यायचं असेल की हे प्लॉट पुण्यामध्ये कुठं आहे, कुठल्या ठिकाणी आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख पुन्हा आपले Pune Property Views या रिअल इस्टेटच्या व्हिडिओमध्ये आणि आजच्या या प्रॉपर्टीच्या व्हिडिओमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. मंडळी, आजचा व्हिडिओ हे बघणं खूप आवश्यक आहे. आजची जी माहिती घेणं ती खूप आवश्यक आहे, कारण की आपल्याला एक गुंठा प्लॉट पाहिजे. आपल्याला NA plot आणि ॲग्रिकल्चर प्लॉट जो असतो शेतीना विकास झोन, त्याचा फरक आपल्याला कळायला पाहिजे. नाहीतर आपल्या डोळ्यावरती जी पट्टी NA प्लॉटची चढवलेली गेलेली आहे या लोकांमुळं, आणि काय असे ॲग्रिकल्चर प्लॉट पण विकतात आणि काय असे काहीतरी कमीत कमी लोक फसले असत, पण ते स्वतःच्या गलतीने फसलेले आणि त्यांच्यामुळं असं कळवण्यात आलं लोकांना साधं सामान्य की ॲग्रिकल्चर प्लॉट कवाच घ्यावं नाही, आणि त्या ॲग्रिकल्चर प्लॉटनी खरेदी केल्याने माणसाची फसवणूक होती, माणूस फसून जातो. पण तो माणूस का फसतो बघा, मी तुम्हाला सगळं सांगणार आहे, पण सगळ्यात आधी माझा नंबर घ्या तुम्ही, 9028750499. बघा नंबर, आधी नंबर घ्या, 9028750499 हा आपला नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. आता मला विचारा की मी हा नंबर का दिलं. अहो मंडळी, आपल्याकडं जे आहे ना वाघोलीच्या पुढं शिक्रापूर, शिक्रापूरच्या इकडं बरोबर ना कासारी फाटा, तिकडं 4,30,000 प्लॉट आहे, हायवे पासून एक 3 किलोमीटर, आणि त्यानंतर तुम्हाला हायवेच्या अगदी जवळ 1 किलोमीटर बाजूला पाहिजे तर 5,30,000 वाले प्लॉट सुद्धा आहे. पुणे नगर रोड, शिक्रापूर, कासारी फाटा. प्रत्येक साथ 1 गुंठा पाहिजे असेल 1000 स्क्वेअर फीटचं हायवे जवळचा 5,30,000, आणि हायवे पासून आतमध्ये प्लॉट पाहिजे असेल तर 4,30,000 मध्ये आहे, म्हणजे 4 लाख धरून चाला, ओके, 5 लाख धरून चाला, ओके. हे प्लॉट तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या नंबरला संपर्क करू शकता. आता ह्याचे पेपर कुठले कुठले आहे तर बघा, इकडं पेपर कुठले कुठले भेटणार ॲग्रिकल्चर मध्ये ते मी तुम्हाला सांगतो. ॲग्रिकल्चर प्लॉट मध्ये तुम्हाला खरेदी खत, 7/12, संमतीपत्र, सर्च रिपोर्ट, 8चा उतारा, हे सगळं तुमच्यासाठी आम्ही देणार आहे. हा खरेदी खत जे होणार आहे खाजगी इंडिपेंडेंट खरेदी खत नाही होणार, सार्वजनिक खरेदी खत 7/12 असणार आहे 11 लोकांमध्ये.
ओके, हे प्लॉटचं आता म्हणजे बघायला गेलं, हे प्लॉटमध्ये तुम्ही 100% इन्व्हेस्ट करा. मी तुम्हाला लिहून देतो स्टॅम्प पेपरवर की तुम्ही ह्या प्लॉटमध्ये इन्व्हेस्टमेंट केलं तर तुम्ही फसणार नाही. ते कसं काय सांगतो मी तुम्हाला. बघा, मला असं वाटत होतं की काहीतरी असा व्हिडिओ बनवावं की लोकांच्या मनामधलं जे चाललंय ना कुटकुट कुटकुट की प्लॉट खरेदी करायचं का नाही, NA plot खरेदी करायचं. बरेचसे लोक NA प्लॉटच्या पाठीमागं पळतात. आता का पळतात माहिती का? लोकांना अशी धारणा झालेली आहे, काही लोकांनी डोळ्यावर असं करून टाकलेलं आहे की NA plot खूप भारी असतात. NA plot जो असतो ना, कागदपत्र एकदम क्लिअर कट. पण मंडळी मला हे सांगा, मी तुम्हाला जे कासारी फाट्याच्या इकडचा प्लॉट आहे त्याचं किती रेट सांगितलं? मी तुम्हाला 5 लाख पण बोललो असतं किंवा 4 पण बोललो असतं, पण मी तुम्हाला 30,000 वरती सांगितले. 30,000 कशासाठी सांगितलं? रजिस्ट्रेशनला सांगितलं, रजिस्ट्रेशनला. आता हा जो रजिस्ट्रेशनचा जो प्रकार, नेमका प्रकार जो होणार आहे, तर आपला जो 30,000 रुपये आपल्याला जे पेड करायला लागणार आहे, जेव्हा आपण रजिस्ट्रेशन करणार आहे खरेदी खत 7/12, त्यावेळेस हे 30,000 आपल्याला मोजायला लागणार आहे तिकडं. आणि आपण कोणाला रिश्वत देत बसत नाही, आपण सरळ सरळ पेपर वगैरे जे आहे आपल्या नावावरती करणार आहे. 7/12 खरेदी खत, हे संमतीपत्र, हे सगळं खरेदी करायला पैसे लागणार आहे. आता तुम्ही ॲग्रिकल्चर, मी सांगतो तुम्हाला, माणूस ॲग्रिकल्चर प्लॉट खरेदी केल्याने कसा काय फसतो. बरेचसे लोक जे आहे ना, हे 7/12 खरेदी खत, संमतीपत्र, ताबा, 8चा उतारा, सर्च रिपोर्ट ह्याच्यावरती जास्त लक्ष देत नाही. त्यांना फक्त एवढं माहिती आहे की 7/12 पाहिजे आपल्याला बस. आणि कोण कोण म्हणतं की 8चा उतारा पाहिजे, ह्या एक दोन गोष्टीकडं. पण बाकीच्या लोकांना एवढं पण जाणीव नसती की 7/12 कशाला बोलतात. लोकांना असं वाटतं की कशाला कुठं काय जायची गरज पडणार नाही आपल्याला रजिस्ट्रेशन ऑफिस वगैरे मध्ये. पण मंडळी असं नसतो. हे प्लॉट खरेदी करायची जी कर्तृत्व असते ती आपल्याला रजिस्ट्रेशन ऑफिस पासून सुरुवात करायला लागते. आता तुम्ही एवढे मोठमोठे बघा, भरपूर अशा लोकांना पाहिजे ना जे नामचीन डेव्हलपर आहे, ज्यांचे आज पण एवढे प्रचार चालतात, तशा डेव्हलपर लोकांनी त्यांना फसवलेले. बघा, वाटलं असं जाऊन चेक करा तुम्ही, भरपूर, कारण की आपल्याकडे आलेले असे बरेचसे लोक येतच राहतात. आणि हेच, आणि आपण काय करतो, सल्ला मार्गदर्शन द्यायचं काम करतो की तुम्ही असे असे पेपर बनवून घ्या, मग ते लोक बनवून घेतात. पण ते बनवून घेण्याच्या अगोदर, फसण्याच्या अगोदरच आपण हे लोकांची जी पट्टी आहे आपल्या डोळ्यावरती नाही चढवायला पाहिजे, हे लक्षामध्ये ठेवायला पाहिजे. आपण शिकलेलं आहे, आपण अनपढ अडाणी नाहीये, आपण प्रशिक्षित माणूस आहे एकदम, पण तरी पण आपण जाऊन फसतो. मग त्यानंतर आपण बोंबा मारत बसतो की यार ह्या डेव्हलपरने फसवलं, यार ॲग्रिकल्चर जागा नकोच खरेदी करायला, NS plot खरेदी करायला. तर मंडळी NA प्लॉटमध्ये काय नुकसान आहे, काय फायदा आहे, हे पण जाणून घ्या. नुकसान फायदा NA प्लॉटमध्ये नाही कळालं? फायदा तर कळालं NA प्लॉटमध्ये, फक्त फायदा फायदा दिसतो पण नुकसान दिसत नाही आपल्याला NA प्लॉटचा. अहो मंडळी, ह्याच्यामध्ये फायदा फक्त एवढे की सगळं क्लिअर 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 भेटतं. पण ते क्लिअर क्लिअर पाहिजे असेल आपल्याला तर जो एक गुंठा 14 लाखाचा असतो ना, कमीत कमी आपल्याला 1.75 गुंठे जागा घ्यायला लागतात. हे इकडं थोडंसं नुकसान पण झालं पण फायदा पण झाला. पण 1.75 गुंठे कशाला घ्यायचं? आपली जी परिस्थिती आहे, आपली एक गुंठाच प्लॉट खरेदी करायची परिस्थिती आहे. पण जास्त करून डेव्हलपर म्हणतो माझ्याकडे 1.75 गुंठे आहे साहेब, हे 1.75 गुंठ्याचा प्लॉट तुम्हाला घ्यायला लागणार आहे, ह्याचा मी तुम्हाला येण्याचा एक गुंठ्याचा जो आहे खरेदी खत वगैरे करून देणार, असं लपड होऊन जातो. पण माणूस काय बोलतो, हा, आणि तो म्हणतो की लोन पण करून देणार आहे. मग त्यानंतर आपल्या डोक्यामध्ये येतो की लोन होऊ राहिलेलं मस्तपैकी, पण जो 14 लाखाचा जो प्लॉट होता तो कितीच्या घरामध्ये गेला माहिती तुम्हाला? कितीच्या? 20 लाखापर्यंत, 25 लाखापर्यंत तो प्लॉट गेला. अरे काय राव, नुसती जागाच आपल्याला घ्यायची का? आपल्याला घर पण बनवायची तिथं. तर 14 लाखाचा 20-25 लाखापर्यंत प्लॉट घेऊन बसायचं बोंबा मार. मग काय होतं माहिती का, संपूर्ण 1.75 गुंठा असतो, माणूस फसून जातो त्याच्यामध्ये. का फसून जातो माहिती का? की आपण अर्धा गुंठा पण लवकर विकू शकत नाही. त्याच्यामध्ये एक लपड आहे. अर्धा गुंठा कोणाला द्यायचं? तो आपले लय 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 खतरनाक प्लॅनिंग असतात ते. मग त्यानंतर नुकसान इथं झालं. मग अजून एक नुकसान आहे त्याचं की आपण 650 स्क्वेअर फीट पर्यंतच बांधू शकतो, बाकीचं सगळं सोडायचे. मग त्यानंतर खाली जे आहे पार्किंग द्यायला लागणार आहे, वरती फर्स्ट फ्लोअर सेकंड फ्लोअर असं करायला लागणार. एवढं मोठं नुकसान. पण ऍग्रिकल्चरमध्ये आपल्याला एक गुंठा पाहिजे तर एकच गुंठा भेटणार आहे, अर्धा गुंठा देणार नाही ते. तुम्ही भले तुम्ही दोन लोकांमध्ये करा, तुम्ही तुमचं पण 7-12 एकाच्या नावावरती. आणि ऍग्रिकल्चरमध्ये तुम्ही 950 स्क्वेअर फीट पर्यंत बांधकाम करू शकता. बघा किती फरक आहे 650 मध्ये NA मध्ये आणि इथं तुम्हाला 950 मध्ये. हा NAचा जो लोन आहे बँकेचं लोन होणार तिकडे व्याजदर, पण ऍग्रिकल्चर मध्ये तुम्हाला लोन तर भेटणारच आहे पण व्याजदर वगैरे काहीच नसणार आहे.
एक मस्त आहे. आणि इकडं ॲग्रिकल्चरमध्ये चालू शकतो की एखादा महिना नाही दिलं, पण तिकडं नाही दिलं तर तिकडं व्याज लागतो आपला, व्याज दर वाढत जातो, बरोबर ना? म्हणजे एवढा फायदा तुमचा ॲग्रिकल्चरमध्ये आणि NA मध्ये एवढं नुकसान. पण बघा, जे काय तुम्हाला खरेदी करायची तर ते तुम्ही विचार करायला पाहिजे की कुठं कुठल्या डेव्हलपरला भेटायला पाहिजे आणि कुठले प्लॉट घ्यायला पाहिजे. आणि विचार करूनच आपल्याकडं बघा, तुम्हाला नगर रोड पाहिजे किंवा पुणे सोलापूर रोड पाहिजे तर त्या साईडला पण विकल्प आहे आपल्याकडं. डायरेक्टली पुणे सोलापूर रोडला 8 लाखामध्ये 10 गुंठ्याचे सुद्धा प्लॉट आहे, सेपरेट खरेदी खत. त्यानंतर 4.80 मध्ये यवत सारख्या गावामध्ये सुद्धा आपल्याकडं प्लॉट आहे. सगळे व्हिडिओ बनवलेले, व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. मी कासिम शेख भेटतो मी पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मंडळी, विचार करू नका, अहो या खरेदी करा, प्लॉट शिल्लक आहे पुणे नगर रोड किंवा पुणे सोलापूर रोडला. नुसतं विचार करण्यामध्ये वेळ घालवू नका, इन्व्हेस्टमेंट करा, या खरेदी करायला. हे दोन चार शब्द बोलून माझा आजचा हा व्हिडिओ इथं संपवतो. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.